नमस्कार, मी महिला police head constable Priyanka Pawar. माझ्यासोबत head constable Kokale sir, head constable Kolekar sir. आम्ही आज अहिल्यानगर पोलीस अधीक्षक कार्यालय भरोसा सेल येथून दामिनी पथक व्हिजिटकरिता जामखेड शहरातील शाळा व कॉलेज या ठिकाणी 7 ते 8 शाळांना व्हिजिट दिलेली आहे. शाळांना व्हिजिट देऊन तेथील मुला मुलींना त्यांना होणाऱ्या त्रासाबाबत तसेच छेडछाडीबाबत काही प्रॉब्लेम असेल त्याबाबत त्यांना डायल 112 बाबत माहिती देऊन त्यांना सायबर पोलीस स्टेशन तसेच गुड टच, बॅड टच याबाबत मार्गदर्शन केले आहे. माझे नाव महिला police head constable Priyanka Pawar. मी भरोसा सेल पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणाहून आलेले आहे. तुम्हाला माहिती देण्याकरिता, तुम्हाला जर काही त्रास होत असेल, तुम्हाला कोणी छेडछाड करत असेल, स्कूलमधून येताना, जाताना, बसमधून येताना किंवा घरी ट्युशनला जाताना तुमची कोणी छेडछाड करत असेल किंवा तुम्हाला काही त्रास देत असेल, तुम्हाला स्पर्श करत असेल, तर तुम्ही आमच्याशी संपर्क करायचा आहे. त्याकरिता मी तुम्हाला एक नंबर देणार आहे. तो नंबर सगळ्यांनी लिहून घ्यायचा आहे. तो नंबर आहे 112, 112 हा नंबर आहे. त्यावर तुम्ही डायल करून त्याच्यावर तुम्हाला होणाऱ्या त्रासाबाबत किंवा तुम्हाला कुणी छेडछाड करत असेल त्याबाबत माहिती देऊ शकता. आणि तुम्हाला जो काही त्रास आहे तो सांगायचा आहे. तुम्ही तुमचं नाव सांगितलं नाही, तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल, परंतु जो समोरचा व्यक्ती किंवा मुलगा आहे जो तुम्हाला त्रास देतोय त्याला शिक्षा दिली जाईल. तुम्ही सर्वांनी याचं लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जो त्रास होतोय तो भविष्यात जास्त वाढू नये. एक सुरुवात होते की कुणी अगोदर स्पर्श करतो तुम्हाला, नंतर चॉकलेट देतं, नंतर काहीतरी खायला जाऊ असं घेऊन जातं आणि नंतर तुमच्यावर छळ करतात. आता समाजामध्ये माहिती ना किती मुलींना त्रास देतात लोक. तर आपण सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आपल्याशी कुणी असं वागत असेल तर लगेच आपल्या शाळेतील शिक्षकांशी, त्यांना सांगता नाही आलं तर आपल्या आईवडिलांना सांगा, त्यांना पण नाही सांगावं वाटलं तर आम्हाला सांगा. तुम्हाला त्या त्रासापासून सुटका होईल. परंतु त्रास सहन करायचा का आपण? त्रास सहन करायचा का मुलींनो? हा, तर हा त्रास सहन करायचा करायचा नाही. मग काय करणार तुम्ही? जर तुम्हाला त्रास दिला तर काय करणार तुम्ही? काय करणार? कुणाला कोणता नंबर डायल करणार? मोठ्याने सांगा, कोणता नंबर डायल करणार? हा, त्या नंबरवर तुम्हाला होणाऱ्या त्रासबाबत माहिती द्यायची आहे. Thank you.